दादा आणि वहिनी आत्ता आले, काहीतरी कामानिमित्त थांबलेले त्यामुळे. harsh. Bail bazar बघा. आम्ही बोललो गर्दी नाही, पण हे बघा गर्दी बघा. 350, 450, 550 पासून चालू आहे. चला आलो मार्केटमध्ये. बापरे, जवळपास अर्धा पाऊण तास गेला आम्हाला दर्शनाला. नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आत्ता आपण निघालोय, म्हणजे खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. आधी पण मी ते म्हणजे श्रीरामांचं शूट केलेलं आपल्या अंबरनाथमध्ये, पण तो एवढा प्रॉपर व्हिडिओ नव्हता मी बनवलेला, जसं जमलं तसं बनवलेला. आणि सो आत्ता आपला म्हणजे प्रॉपर व्हिडिओ येतोय खूप दिवसांनी. तर आपण चाललो आहे आता ठाणे जिल्ह्यातली murbad मध्ये असलेली मोठी, सर्वात मोठी जत्रा, म्हसाची जत्रा. सो ती ॲक्च्युली 25 तारखेपासून चालू झाली. तो आज आहे दुसरा की तिसरा दिवस. तर बघूया, आता आपण निघालो आहे तिकडेच जायला. अक्षता आणि मी, दादा आणि वहिनी ऑलरेडी पुढे गेले. तर आपण आता निघालो आहे khaniware गावामध्ये, सो दादाच्या सासूरवाडीत. आणि तिथून आपल्याला म्हसाची जत्रा काहीतरी 10 मिनटावरतीच आहे बाईकवर. तर Bail bazar वगैरे बघायला मिळेल आपल्याला. आणि बाकीच्या काय वस्तू तुम्हाला दाखवण्यात येईल, म्हणजे जत्रेमध्ये काय काय अजून, जसं की ते कॉमनच असतं, पण तिकडे अजून काय काय वेगवेगळे आहे ते एक दाखवू शकतो. आणि प्लस मंदिर कसं सजवलं आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चला जोरात घ्यायचं. गुड, ताकद आहे यार. बाईक कशी काढायची आता? चल, याला ही कसरत आहे मोठी. पण आता पेट्रोल पण भरायचं आहे.
नायरा पंप.
मंडळींनो, आपण आलोय खानिवऱ्याला. मग अशी 7 वाजता थोडा फ्रेश वगैरे झालो. दादा आणि वहिनी आता आले, काहीतरी कामानिमित्त थांबलेले त्यामुळे. harsh टाकू गावचा फील एक नंबर वाटतो. हे बघा, हे यांचं घर तुम्ही बघितलंच असेल, पण पुन्हा एकदा दाखवतो. आणि तिकडे जी दिसते ती महाराजांची मूर्ती. काय बोलतोय ती बघ ना तिकडे. तर आमचा प्लॅन झालेला आहे उद्याचा म्हशाला जायला. सकाळी लवकर जाऊ आणि दर्शन घेऊया.
अच्छा.
14-15 घरा माझ्या वाट्यांची येतात.
हा हा.
कोणचा हाटेल तर कोणचा सगळ्यांची दुकानं सगळं वाचा अशी घरा सगळ्यांची.
हा हा.
माया माझा लय भक्कम आहे.
गेलेलो आम्ही आजींना भेटायला.
हा.
आजींना भेटायला गेलेलो तिकडे घरी.
कोण?
आम्ही गेलेलो मागच्या वर्षी.
कुठे? हा.
आपण निघतोय, ट्रिप्सी जातोय म्हशाला बाईकवरून. चला तिकडे गेल्यावर भेटतो आता म्हशाला. आणि बाईक पार्किंग इकडे गेले 50 रुपये. ॲक्च्युली तिथे पाठीमागे बोलत होते 20 रुपये, पण तिथे लावू नका, कारण ते फक्त पावती फाडण्यापुरती असतात, त्याच्यानंतर ते गायब होतात. उगाच रिस्क कशाला घ्यायची, थोडे पैसे एक्स्ट्रा जातील पण चांगली राहील बाईक. बघा आता पहिले आपण दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मार्केट फिरूया. इथे मोस्टली जागा तर पार्किंगलाच आहेत. बघा आम्ही बोललो गर्दी नाही, पण हे बघा गर्दी बघा किती. मंडळींनो लाईन बघा, हे आता नवीन केलंय. मागच्या वर्षी आम्ही लगेच दर्शन घेतलेलं.
आपण तेव्हा रात्रीच आलेलो.
काहीतरी शॉर्टकट नाही नेलं.
पण रात्रीच आलो होतो ना.
1 2 3 4 5 आहेत ना लाईन.
पूर्ण हॉल केला आहे लाईनसाठी. त्याच्यानंतर हा मे बी लास्टचा टप्पा असेल. इथून पुढे गेले की मग मे बी मंदिरामध्ये एंट्री असेल, माहिती नाही पुढे.
तरी झाली 20-25 मिनिट.
पण फायनल टप्प्यात आलो आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जो मंदिर लिहिलं आहे तिथून आतमध्ये एंट्री, पण तिथे पण शेवटी आतमध्ये शूट अलाउड नाही, सो शूट करता येणार नाही. आपण दर्शन गेल्यावरतीच घेतल्यावरती भेटूया. आणि आम्ही सांगत असं दिसतंय. हे आहे खांबलिंगेश्वराचं देवस्थान. इथे खूप भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा केली जाते. इथे वेगळीच Pratha म्हणजे ज्याचा कोणाचा नवस पूर्ण होतो तो गळी लावून घेतो. गळी लावणं म्हणजे एक आकड्यासारखं असतं, ते आपल्या कमरेच्या त्वचेमध्ये घुसवलं जातं आणि जो कोणी श्रद्धेने पूजा करतो त्याचा एक थेंबसुद्धा रक्त बाहेर निघत नाही. तर याचं हे वैशिष्ट्य आहे. झालं, आता आपण मार्केट फिरून घेऊया आणि ज्या ज्या काही छोट्या छोट्या वस्तू घ्यायच्या त्या पण घेऊया. मेन होतं ते दर्शन होतं आणि थोडं हा मग प्रसाद घेऊया ना पुढे. हे काय, प्रत्येकाने कमेंटमध्ये ॲड्रेस पाठवा, आम्ही तुम्हाला पाठवू प्रसाद. <laughs> हा एक घेऊया, एकच घेऊया. आणि हे घेते आपलं हे कंदी पेढे आणि बर्फी आहे. ही पण बर्फीच आहे ना, हे कंदी पेढ्याचंच आहे.
हे कंदी पेढे आहेत आणि ते पण बर्फी टाईप.
हां, आणि ते बर्फी आहे.
हे घेऊया.
हे पण शॉप तुम्हाला आपल्या इकडे मंदिर आणि इकडे सगळी प्रसादाची लाईन आहे, तुम्ही घेऊ शकता इकडे प्रसाद. आणि तिकडे जो दोन्ही साईडला आहे तो मार्केट आहे. चला आलो मार्केटमध्ये. बापरे, जवळपास अर्धा पाऊण तास गेला आम्हाला दर्शनाला. आता बघूया, पटापट वस्तू घेऊया. लिस्ट वगैरे काय बनवली नाही, पण जे दिसेल ते उचलायचं आहे.
ह्याला काय घ्यायचंय छोट्याला? इथं बघितलं असतं, भरपूर आहे. खेळणी तिथं बघूया. हा.
सो harshला खेळणी घ्यायच्यात, हे बघतोय आता harshला. इकडे एवढी प्रकारचे आहेत, पण त्याला काय कुकर बिकर घ्यायचं आहे आम्हाला.
असं बोलू नको, काय वाटतं पोरांचं.
सो ही जेवढी खेळणी आहेत म्हसाला जेवढी लावलेत तेवढी 100 रुपयाला आहेत सगळी खेळणी, कोणती पण घ्या 100 रुपयाला मिळणार. ॲक्च्युली दादा गेलाय आता काहीतरी आणायला, त्यामुळे आम्ही वेट करतो.
त्याला एक कसं टाकायचं घेतलं पाहिजे तर कसं त्याला एकदा कळालं ना की असं टाकायचं तर टाकायचं.
तो सगळ्यांच्या डोक्यावरती हे जास्त करून ब्लँकेट आणि चादरी पण आहेत, कारण त्याचा मार्केट मोठा असतो इकडे. सोलापूरवरून येतात चादरी. धूळ खूप उडायला लागली, मे बी तुम्हाला माझा आवाज नसेल येत, त्यामुळे बांधलाय तोंडाला. हा मास्क नाही तर रुमाल बांधायचा, अजून काय.
ये बादाम का पर बादाम महंगे ना, इसलिए मूंगफली काट रहा हूँ, तो इसमें बादाम काजू पिस्ता।
मला वाटलं फक्त रात्रीच असेल पाळणा, पण आता पण आहे. इथे आतमध्ये पण बाजार आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल इथे तवा वगैरे, इथे चपात्या भाकऱ्या इकडे होतात. ते काय आहे ते? ते वाला? अच्छा अच्छा अच्छा.
200
सो इकडून तुम्ही घेऊ शकता.
200 पण नाहीये, 500 दिले.
350, 450, 550 पासून चालू आहे.
ह्याच्याकडे बघितलं होतं.
हे नंतर या पिशवीत टाकूया एका.
मस्त आयडिया आहे ना ऊन न लागण्याची. मंडळीनो, ही जी सरळ जत्रा पाठीमागे पण बघताय, हे परत दाखवलं. इथून जे आतमध्ये लेफ्टला राईटला पण तिकडे पण जत्रा आहे आणि तिकडे पण दुकान. आपण Bail bazar पण बघूया आता थोड्याच वेळात. चला जाऊया, किती बैल आहेत, काय आहेत, किंमत काय आहे ते बघूया. हे सगळा Bail bazar आहे. ही एक जोडी 2 ते 3 लाखापर्यंत जाते, म्हणजे त्या बैलावरती डिपेंड असतं. आणि हे खूप लांबून लांबून लोक येतात राहायला, त्यांचं काय हे असे तंबू टोकून राहतात. Bail bazar बघा, पूर्ण ही बोली लागते यांच्यावरती, बैलांवरती. मग ते बार्गेनिंग होऊन काय जी price असेल त्या प्राईजला मग ते देतात. पण जाताना प्राण्यांचं एवढं प्रेम असतात की त्या जनावरांच्या डोळ्यातून पण पाणी येतं, कारण ते आपल्या मालकाला सोडून दुसऱ्या मालकाकडे जात असतात. ते बघा पब्लिक मस्तपैकी असं चटई वगैरे टाकून खायला बसतायत. आणि हे पार पूर्ण रोड भरलाय. आता आपण तिकडेच आपण बाईक लावले, बाईक घेऊया आणि जाऊया, कारण खूप शॉपिंग पण झाली आणि वाजलेत आता जवळपास 1:30, भूक पण खूप लागले. चला मंडळींनो, आता घरी आलो आहे आपण. आणि ॲक्च्युली Mhasa फिरून खूप भारी वाटलं. गर्दी होती बऱ्यापैकी आणि धूळ पण एवढी होती ना, कारण लास्ट टाईम पण आम्ही गेलेलो तेव्हा आजारी पडलेलो, धूळ वगैरे. आणि त्याच्यामुळे उलटी वगैरे झालेली. त्यामुळे आता आणि मास्क पण घ्यायचे विसरलो, सो रुमालच लावलेला तोंडाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा Mhasa आपला 25 तारखेपासून चालू झाला आहे आणि 15 दिवस आहे अजून. पण हे स्टार्टिंगचे 3-4 दिवसच मजा असते. आणि Bail bazar वगैरे पण फिरलो थोडंफार, सो तुम्हाला बघायला मिळेल. पण नक्की एकदा व्हिजिट द्या, खूप छान आहे आणि सगळ्यात मोठी जत्रा आहे murbadमधली, म्हसाची जत्रा. सो एकदा व्हिजिट द्या. आपण आपल्या चॅनलमार्फत तर तुम्हाला दाखवतोच जत्रा कशा प्रकारचे काय एन्जॉयमेंट आहे, पण तुम्ही पण एकदा व्हिजिट करा आठवणीने. सो कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि परत एकदा सांगतो, व्हिजिट करा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.